विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 डिसेंबर रोजी जलसंपदा विभागामध्ये जे प्रश्न विचारण्यात आले आहेत, 30+ प्रश्न विचारण्यात आले होते, ते सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुमच्या ज्या बाकी शिफ्ट आहेत त्यांकरिता आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो अगदी तुम्हाला महत्त्वपूर्ण असणार आहे. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, 1928च्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? राईट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी विद्यार्थी मित्रांनो नेतृत्व केलं आहे. नेक्स्ट, निवडणूक आयोगामध्ये 2 अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक केव्हापासून करतात? राईट आन्सर आहे 16 ऑक्टोबर 1989पासून करतात. नेक्स्ट, कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेच्या सूचीमध्ये केव्हा करण्यात आला? तर 20 ऑगस्ट 1992ला करण्यात आला आहे. नेक्स्ट, सतलज नदी व काली नदी यांच्या दरम्यान असलेल्या हिमालयाच्या भागाला कोणता हिमालय म्हणतात? राईट आन्सर आहे कुमाऊ हिमालय. नेक्स्ट, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर 1000पेक्षा जास्त आहे? तर राज्य आहे केरळ आणि केंद्रशासित प्रदेश आहे पुदुचेरी. नेक्स्ट, रिच लाईक अस हे पुस्तक कोणी लिहिले? राईट आन्सर आहे नयनतारा सहगल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? राईट आन्सर आहे शोक, झास्कर आणि गिलगिट या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये भारताने तिरंदाजीमध्ये किती पदक जिंकले? तर एकूण लक्षात घ्या 5 सुवर्णपदक, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदक जिंकले आहेत. नेक्स्ट, ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाने कितव्या वेळेस ICCची स्पर्धा जिंकली? तर राईट आन्सर आहे 13 वेळेस विद्यार्थी मित्रांनो त्यांनी अंतिम फेरी गाठली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? राईट आन्सर आहे 10 November. Next, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे RC Dutt. Next, people's education सोसायटीची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बॉम्बे असोसिएशन. नेक्स्ट, इसवी सन 1899मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? राईट आन्सर आहे सदाशिव निळकंठ जोशी यांनी केले. नेक्स्ट, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण आहेत? राईट आन्सर आहे लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते आहेत. नेक्स्ट, बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणत्या साली करण्यात आली? राईट आन्सर आहे 1911. नेक्स्ट, सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले आहे.
नेक्स्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर लक्षात घ्या, विष्णू भिकाजी गोखले यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट, महार वतन बिल कोणी मांडले? तर लक्षात घ्या, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महार वतन बिल मांडलं आहे. नेक्स्ट, जागतिक शांततेचे महादूत म्हणून कोणाला ओळखले जाते? तर महात्मा गांधी यांना जागतिक शांततेचे महादूत म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, अखिल भारतीय समता सैनिक दल कोणी स्थापन केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखिल भारतीय समता सैनिक दल स्थापन केलं आहे. नेक्स्ट, कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजशाळा सुरू करण्यात आली? राईट आन्सर आहे 1913. नेक्स्ट, मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? तर महर्षी कर्वे यांनी मुरुड फंडाची स्थापना केली आहे. नेक्स्ट, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? राईट आन्सर आहे मुंबई. नेक्स्ट, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोठे भरवली होती? राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, सोलापूर जिल्ह्यात हुतात्मा दिन केव्हा साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 12 जानेवारीला. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपणाला स्पेशल GK याच्या जर 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे महत्त्वपूर्ण टॉपिक कव्हर केले आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. जर आपणाला परीक्षा अतिमहत्त्वाचे PDF पाहिजे असेल त्या देखील आपण घेऊ शकतात. प्राईज आहे 99 फक्त. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आहे. जून 2022 ते डिसेंबर 2023 पर्यंतचे एकूण 3000+ प्रश्न तुम्ही परचेस करू शकतात. प्राईज आहे 99 फक्त. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने एक्सप्लेनेशन देखील आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच आपण जर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणजेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 249. याची जी लँग्वेज आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी, हे देखील आपण घेऊ शकतात. तसेच इंग्लिश लँग्वेजमध्ये आपल्याकडे 8000+ प्रश्न उपलब्ध आहेत. क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन, प्राईज आहे 399. हे देखील मटेरियल आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकतात. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.